नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर मागचा आपण वास्तुशांतीचा व्हिडिओ सर्वांनी पाहिलाच असेल. दीराच्या आणि Javeच्या नवीन घराची वास्तुशांती झालेली होती. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की बघून घ्या. आणि आज आपण करणार आहोत त्यांच्याच घराची Home Tour. तर ज्या वेळेला फर्निचरचं काम चालू होतं तेव्हा मी त्यांच्या घराचं शूटिंग केलेलं आहे, त्यामुळे थोडासा कचरा वगैरे पडला असेल तर तेवढं सांभाळून घ्या. चला आपण घर पाहूयात. तर एंट्रन्सला आपण पाहतोय चौघांच्याही नावाची नेमप्लेट आहे. त्याच्यानंतर त्यांच्या घराचा हा संपूर्ण डोअर दाखवते, समोरचा लुक दाखवते मी तुम्हाला. त्यांनी सेफ्टी डोअर कशा प्रकारे बनवलं त्याची डिझाईन बघून घ्या आणि त्याच्यानंतर मग आपण घरात एंट्री करणार आहोत. चला आता आपण आत जाऊयात. समोरच ही मोकळी जागा होती, त्यांनी तिथे एक कपाट बनवलेलं आहे आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर पुढे हे पाहताय आपण समोर, तर भिंतीला अटॅच असं त्यांचं डायनिंग टेबल आहे आणि वर छानपैकी त्याला लाईट लावलेल्या आहेत. तर ही आयडियाही खूप सुंदर आहे आणि तिथे मस्तपैकी त्यांनी एक कुंडी ठेवलेली आहे. नवीन घराचा छान लुक येण्यासाठी मस्तपैकी नवीन फॅन, त्याच्यानंतर झुंबर असं सर्व छानपैकी बसवलेलं आहे. आणि हॉलला छानपैकी व्हाईट आणि त्याच्यानंतर लाईट बिस्किट कलर दिलेला आहे, त्यामुळे हॉलचा लुक खूप छान वाटतो. हे आहे टीव्हीचं युनिट. त्याच्यानंतर साईडला एक कपाट बनवलेला आहे, छान त्याला काचेचा डोअर बसवून घेतलेला आहे.
त्यामुळे
आत ठेवलेला ट्रॉफी, त्याच्यानंतर शोपीस हे काहीही खराब होणार नाही, म्हणजे धूळ बसणार नाही त्याच्यावर. त्याच्यानंतर भिंतीला अशा प्रकारे त्यांनी लाईट्स बसवलेल्या आहेत आणि मधली ही वॉल आहे ती त्यांनी रिकामी ठेवली आहे. कशासाठी ते मी पुढे तुम्हाला दाखवतेच आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका. आणि त्याच्यानंतर बरोबर समोर त्यांनी मंदिर बनवलेलं आहे, तर हे आहे मंदिर. आणि त्याच्यानंतर मग आता मी तुम्हाला दाखवते त्यांनी मधल्या भिंतीवर काय बसवलं ते. आता आपण जाऊयात बाल्कनीमध्ये. हॉलला अटॅच अशी बाल्कनी आहे आणि बाल्कनीलाही खूप छान लुक दिलेला आहे. त्याच्यामध्ये लाईट्स वगैरे पण खूप सुंदर लावल्यात. आणि त्यांच्या सोसायटीचा नियम आहे की बाल्कनीच्या बाहेर कुंड्या ठेवायच्या नाही आहेत, म्हणून त्यांनी अशा प्रकारे कुंड्या ठेवण्याची अरेंजमेंट बाल्कनीच्या आतच केलेली आहे आणि छान छान झाडं तिथे लावलेली आहेत. आता थोडंसं आपण बाहेरचं लुक बघूयात. पाचव्या मजल्यावर राहतात, त्या कारणाने छानपैकी मस्त नजारा दिसतो बाहेरून. आणि त्याचबरोबर अगदी बाजूने पनवेल हायवे गेलेला आहे.
तर खूप सुंदर रात्रीचं तर वाटतं, कारण सर्व लाईट्स वगैरे छान दिसत असतात बाल्कनीमधून. तर असं छानसं त्यांचं हॉल आणि बाल्कनी आहे. आता आपण किचन पाहतोय. तर किचन जो आहे तो समोरून त्याला वरती कपाटं बनवलेली आहेत. त्याच्यानंतर त्याच्या खालीसुद्धा कपाटं आहेत. मधोमध चिमणी बसवलेली आहे आणि समोरचा ओटा छानपैकी मोठा आहे. तिथे अशा प्रकारच्या ट्रॉल्या त्यांनी बसवलेल्या आहेत. चला आपण पाहूयात. समोरासमोर दोन ओटे आहेत, दुसरा छोटा ओटा आहे. तर तिथला हा लूक आहे बघा. त्यांनी तिथे छानपैकी 3 कपाटं बनवलेली आहेत. मी तुम्हाला ओपनसुद्धा करून दाखवते एक कपाट. तर असे 2 पार्टिशन आहेत तिथे. आणि त्याच्यानंतर मग इथे त्यांनी बसवलेलं आहे स्लायडिंग डोअरचं छानसं कपाट. त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोवेव्ह, त्याच्यानंतर मिक्सर वगैरे ठेवू शकता. तेही मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. त्याच्या आधी आपण हे स्लायडिंग कपाट बघतोय. तर अशा प्रकारे ते बाहेर येतं. त्या कारणाने स्पेस जी आहे ती व्यवस्थित वापरली गेलेली आहे असं आपल्याला दिसून येतंय. आणि हे कांदे बटाटे ठेवण्यासाठी त्यांनी बसवलेले 2 बास्केट आहेत. त्याच्यानंतर हे अशा प्रकारचं ओपन स्पेस असणारे मोठे डबे ठेवण्यासाठी बनवलेलं कपाट आहे. आणि आता मी तुम्हाला स्लायडिंग डोअरचं दाखवतीये. हा पहा, तर हा ओपन करतीये बघा. इथे मायक्रोवेव्ह, त्याच्यानंतर तुम्ही मिक्सर वगैरे ठेवू शकता. चला आता आपण त्यांच्या बेडरूमकडे वळूयात. इथे बघा समोर त्यांनी छानपैकी आरसा आणि बेसिंग ठेवलेलं आहे. खाली कपाटही बनवलेले आहेत, तिथेही बरंचसं सामान राहू शकतं. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. पूर्ण 2 BHK फ्लॅटची ही टूर आहे आणि कसं वाटते तुम्हाला घर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता ही आहे त्यांच्या 2 मुलींची बेडरूम. मुलींना पिंक कलर म्हणजे फार प्रिय असतो आणि म्हणून त्यांनी ही बेडरूम पिंक कलरमध्येच डिझाईन केलेली आहे. पिंक आणि लाईट पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. मुलींसाठी 2 डेस्क आणि 2 कपाटं बनवलेली आहेत सेपरेट सेपरेट, म्हणजे कोणाची भांडणं पण व्हायला नकोत. ही आयडियासुद्धा खूप छान आहे. आता आपण हे बेड पाहतोय, तर सोफा कम बेड आहे आणि मागे बघा छानपैकी त्यांनी वॉलपेपर बसवलेला आहे. त्या कारणाने बेडरूमला खूप छान लूक आलेला आहे. तर हे सोफा कम बेड असल्या कारणाने स्पेससुद्धा बरीचशी बेडरूममध्ये मोकळी राहते. आता आपण वॉर्डरोब बघूयात त्यांचे. तर वॉर्डरोबचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे.
म्हणजेच कलर कॉम्बिनेशन. आणि त्याच्यानंतर आतमध्येही खूप सुंदर अशी कपाटं त्यांनी बनवलेले आहेत. आता इथून पुढे आपल्याला छोटी ओवी मदत करणार आहे सर्व दाखवण्यासाठी. तर हे पहा, अशा प्रकारे त्यांनी कपाटाच्या आतमध्ये सुद्धा असे ड्रॉवर बनवून घेतलेले आहेत. त्या कारणाने कपडे जे आहेत ते व्यवस्थित राहतात. म्हणजे अगदी तुम्ही घडी जरी नाही घातलेत तरी ते बाहेर पडणार नाहीत. तर ही आयडियासुद्धा खूपच छान आहे. तर कोणी नवीन घर बनवणार असाल आणि वॉर्डरोब बनवणार असाल तर नक्की ही आयडिया वापरा. चला आपण ओवीला आता पुढचं कपाट उघडायला सांगूयात. तर स्लायडिंग डोअर बसवलेले आहेत आणि अशा प्रकारे बाजूचं सुद्धा कपाट त्यांनी बनवलेलं आहे. आता आपण जाऊया दुसऱ्या बेडरूमकडे. तर ही आहे मास्टर बेडरूम. त्यांनी संपूर्ण घरामध्ये सिलिंग बसवलेलं आहे. म्हणजे हॉल असेल, त्याच्यानंतर मुलींचं बेडरूम असेल किंवा आता ही मास्टर बेडरूम, खूप छान डिझाईन बनवलेले आहेत त्या पण. आणि इथे सुद्धा बघा वॉलपेपर बसवलेला आहे. मास्टर बेडरूमसाठी त्यांनी ब्राऊन आणि त्याच्यानंतर बिस्किट कलर वापरलेला आहे. खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे हे सुद्धा. हा आहे बेड आणि त्याच्यानंतर इथे समोर आहे ड्रेसिंग टेबल. तर बाहेरून त्याला डोअर केलेला आहे, कारण म्हटलं जातं ना की बेडरूममध्ये आरसा नसावा, तर त्यासाठी तो बंद करून ठेवलेला आहे आतमध्ये. आणि हा आहे मास्टर बेडमधला वॉर्डरोब. तर हा सुद्धा आपल्याला आता ओवी ओपन करून दाखवणार आहे. त्यापूर्वी त्यांनी असं बघा साईड कपाट बनवलेलं आहे. म्हणजे आल्यानंतर कपडे जर आपण चेंज केले तर ते लगेच याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि त्या डोअरला त्यांनी अशी ओपन स्पेस ठेवली आहे, त्या कारणाने वास वगैरे जो आहे तो कोंडून राहणार नाही, घामाचा वगैरे वास जो कपड्यांना असतो तो. आणि हे बघा ओवीने आपल्याला कपाट ओपन करून दाखवलेलं आहे. तर इथे सुद्धा त्यांनी अशाच प्रकारचे ड्रॉवर बनवले जसे त्यांनी मुलींच्या रूममध्ये बनवले होते. आणि जसं मी तुम्हाला म्हणाले की कपडे खूप छान त्याच्यामध्ये राहतात. आणि बेडच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे छोटंसं त्यांनी कपाट बनवलेलं आहे, जेणेकरून तिथे फोन वगैरे आपल्याला चार्जिंगला लावता येईल. तर अशा प्रकारे आपण 2 BHK फ्लॅटची टूर केलेली आहे. चला तर मग आता थांबते इथे, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.